आपण पाहत आहात आवाज चोवीस न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने करजगी येथे बालिकेवर झालेल्या अमानुष खून व अत्याचार प्रकरणी निवेदन. सांगली जिल्ह्यामधील तालुका जत, गाव करजगी या गावामधील चार वर्षीय चिमुरडी बालक यास खाऊ देतो असे आमिष दाखवून एका नराधमाने बलात्कार करून निर्घृण खून करून माणुसकीला काळीमा फासणारे काम या नराधमाने केले आहे. म्हणून परत भविष्यात असे कृत्य पूर्ण महाराष्ट्र राज्यात व उभ्या भारतात होऊ नये म्हणून शासनाने कठोर कारवाई करून आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि फाशी झालीच पाहिजे आरोपीला, म्हणजे उद्या कुठलाही नराधम अशा प्रकारचे कृत्य करण्यास त्याच्या मनामध्ये भीती निर्माण असणे गरजेचे आहे. म्हणून महाराष्ट्र शासन व भारत सरकार या दोघांमध्ये कायद्यामध्ये असे एक कायदा तयार करण्यात यावा की महिला, युवती व बालक यांच्यावर अन्याय अत्याचार झाल्यास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालून लवकरात लवकर फाशीची शिक्षा होऊन आरोपीस मृत्यूदंड देण्यात यावा. म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने निवेदन सादर करत आहे. आमची ही पक्षाची मागणी मान्य करून तुम्ही संबंधित अन्याय झालेल्या पीडित चिमुरडी बालिकेला न्याय मिळावा म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने निवेदन देऊन आठ दिवसाच्या आत कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी असे एजाज मोमीन यांनी सांगितले. यावेळी भाऊसाहेब कोळी, रहमान शेख, रमजान शेख, युनुस शेख, इस्माईल शेख, उमर शेख, दस्तगीर शेख, इब्राहिम शेख, चंद्रकांत कोलप आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टार्ट.
आज दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. सांगली जिल्ह्यामधील जत तालुका, गाव करजगी, चार वर्षाच्या चिमुरडी मुलीवरती अन्याय अत्याचार करून त्याच्यावर बलात्कार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. माणुसकीला काळीमा फासण्याचं जे काम केलेलं नराधमाने, त्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आता आलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी निवेदन घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणार यासाठी साहेबांनी आता आश्वासन आम्हाला दिलेले आहे. तरी पण आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जसं निवेदन दिलेलं आहे तसं आता एस पी साहेबांना बी निवेदन देणार आहे आम्ही. त्याच बाबतीत त्या मुलीला मुलीला न्याय मिळण्यासाठी यासाठी आम्ही सर्व पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या सांगली जिल्ह्याच्या वतीने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, आता एस पी साहेबांना निवेदन देणार आहे आणि ह्या मुलगीला न्याय मिळावं यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी आठ दिवसात ह्याच्यावर कारवाई झाली तर ठीक, नाहीतर तीव्रपणे निषेध करून आंदोलन करणार आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज चोवीस न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.